कुठेतरी कोणी आमचं ऐकतोय, आमच्यासाठी प्रयत्न करतोय, ही भावना सुद्धा. आता मी एकच सांगेन की पूर्वीची राजकारण आणि समाजकारण करण्याची पद्धत बदलली. सुमारे पंधरा वर्ष पालकमंत्री होतो. हात वरती बसा, गणेश नाईकांनी आम्हाला आमच्याकडे पाण्याची बॉटल मागितली. हा तो गणेश नाईकनी मागितली नाही, काही मोठेपणा नाही, त्याकरताच गणेश नाईक. त्यावेळेला तुम्ही तुम्ही समाजाला काहीही न घेता तुम्ही समाजाची सेवा करावी हे गृहीत आहे. सत्तेतून पैसा. काही काही लोकांना जीवनाचा अर्थच समजलेला नाही, अशी माणसं रात्रंदिवस पैशाच्याच पाठीमागे असतात. ज्यांच्याकडे सामर्थ्य आहे असेच बरबटलेले, ज्यांच्याकडे सामर्थ्य आहे ना असेच बरबट, ते बरबटले किंवा त्यांच्या आजूबाजू, म्हणजे चायपेक्षा किटली गरम, काय म्हणतात त्याला, चायपेक्षा, हा शब्द प्रचलित आहे ना, हा चायपेक्षा किटली गरम. म्हणजे दुर्दैवाने सांगतो, म्हणजे कशाला काय, म्हणजे मला काही लोक म्हणजे
गटाचे विजय चौगुले यांनी यांचं आणि त्यांचं म्हणणं आहे की झोपडपट्टीचा पूर्ण सर्वे झाला पाहिजे आणि तो सर्वे थांबवण्याचं काम आपण केलं असं थेट आरोप त्यांनी केलेला आहे.
बाब अशी आहे की मी मगाशी बोललो, तुम्ही ऐकला असाल, गावठाणामध्ये ज्याला गरजेपोटी बांधलेल्या घरांच्या एरियामध्ये साडेबारा टक्केमध्ये, झोपडपट्टीमध्ये आणि एल I G मध्ये सुद्धा लोकांनी गरजेपोटी कायद्याचा नियमाचा भंग केलेला आहे. परंतु कायद्याचा नियमाचा भंग करावा अशी त्याच्या मनातली इच्छा नाही, ती दर वीस वर्षांनी पिढी वाढते. अशा परिस्थितीमध्ये आजच्या स्थितीमध्ये दोन हजार अकरा दोन हजार पंधरा वगैरे या बाबी नाहीत. मी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि माननीय उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री अजितदादा पवार यांना पत्र दिले. आज ज्या स्थितीमध्ये आमची लोक आहेत, ज्याच्याकडे आज रेशन कार्ड आहे, अशा सर्व घटकांना त्या ठिकाणी पाचशे स्क्वेअर फुटाची घरं कायमस्वरूपी मालकी हक्काने द्यावी आणि लवकरात लवकर त्याच्यातून राज्य शासनाच्या माध्यमातून तुम्ही निर्णय घ्यावा आणि ही बांधकामं करताना सुद्धा राज्य शासनाच्या नियंत्रणाखाली करावीत, कुठल्याही बिल्डर फिल्डर लोकांच्याकडून ती केली जाऊ नये. बाब अशी आहे की ज्या वेळेला ही योजना, ही कोणाची योजना आहे, हाऊसिंग गृहनिर्माणची योजना आहे, या ठिकाणी योजना निर्माण झाली, आम्हाला तर माहिती पडलं, अंतिम टप्पे आम्हाला आम्हाला सांगितलं गेलं बा अशा योजना आहे, सर्वेक्षणाचा तुमच्या हस्ते आपण मूर्त करूया. मी त्यांना सांगितलं बा काय दाखवा काय, तर त्या ठिकाणी दहा एफ एस I वापरले. किती? दहा एफ एस I. दहा एफ एस I वापरल्यानंतर या शहराची अवस्था काय होईल तुम्ही विचार करा. मी फार तो तो जो त्यांची जो जी आर आहे ना, तो जी आरची कॉपी तुम्हाला देतो. आणि त्याच्यानंतर मग एकदा एखाद्या प्रशासनामध्ये वर्षाला दहा सुट्ट्या, दहा ते पन्नास, प्रशासनातले लोक पन्नास सुट्ट्या घ्यायचे, म्हणजे मानसिकता माणसाची असते. त्या प्रकारे मॅक्झिमम एफ एस आय वापरला गेला तर या ठिकाणी हे शहर शहर राहणार नाही. किंबहुना इथल्या पाण्याचा प्रश्न, इथल्या वाहतुकीचा प्रश्न, आरोग्याचा प्रश्न, शिक्षण हे सगळे राहतील. उपोषण करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे आणि उपोषण प्रत्येकाने करावा. या गोष्टीची पडताळणी करण्यात यावी. आणि गणेश नाईक जे बोलतोय, माझं म्हणणं आहे की या शहरात राहणाऱ्या प्रत्येक माणसाला पाचशे स्क्वेअर फुटाचं घर मालकी हक्काने मिळायला पाहिजे. मूल गावठाण, गरजेपोटी बांधलेली घरं, झोपडपट्टीतली आणि कॉलनीतल्या ज्याला आपण L I G low income ग्रुपची, त्या सर्वांना. आणि राज्य शासनाने निर्णय घ्यावा ना. ओके, चला.